पुढची बातमी पाहूया. आगामी महापालिका महायुती म्हणूनच लढवण्याचा निर्धार शिवसेना आणि भाजपनं केलाय. काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांची 1.5 तास बंद दाराआड चर्चा झाली. चर्चेला चंद्रशेखर बावनकुळे आणि रवींद्र चव्हाणही उपस्थित होते. मुंबई, ठाणे, नवी मुंबईसह संपूर्ण राज्यातल्या महापालिका एकत्र लढवण्यावर दोन्ही नेत्यांची सकारात्मक चर्चा झाली. महापालिका निहाय स्थानिक पातळीवरील नेत्यांमध्ये येत्या 2 ते 3 दिवसात स्थानिक पातळीवरती चर्चा सुरू होईल. भाजप आणि शिवसेनेतले पदाधिकारी कार्यकर्त्यांना एकमेकांच्या पक्षांमध्ये प्रवेश न देण्यावरही शिक्कामोर्तब झालं. दरम्यान या बैठकीला ajit pawar मात्र उपस्थित नव्हते. सध्या शिवसेना आणि भाजपचं महायुतीवर शिक्कामोर्तब झालं असलं तरी अजित पवारांची राष्ट्रवादी वेगळी भूमिका घेईल अशी शक्यता वर्तवली जाते. हिवाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. तपोवन.